हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता माझ्या सकाळची सुरुवात झालेली आहे आणि थोडा उठायला उशीर झाला आहे, तर झोप तर पूर्ण होतच नाही आहे माझी रोज. पण उठून काय करणार, उठून तर काम तर करावं लागणार आहे. तर ऑलरेडी 6:45 वाजले, तर आता उठले मी. रात्रीची भांडी धुवून ठेवलेली आहे, तर ते आधी पटकन लावून घेते. माझ्यासाठी पाणी गरम केलं आहे आता, तर पाणी बसून पण प्यायला वेळ नाही आहे, कारण मग 8पर्यंत डबा तयार करायचा आहे, तर त्यामुळं पटपट आधी भाजी चपाती बनवून घेते. तर आता भांडी वगैरे लावून ठेवले, आता भाजीची तयारी केली आहे, ओटा साफ केला आहे पूर्ण. आता ओटा सुकेपर्यंत भाजीला फोडणी देते. तर आज भाजीमध्ये आहे वांग्याची भरली वांगी बनवणार आहे, तर भरली वांगीचीच तयारी केली. तर आता डायरेक्ट फोडणी देते. तर याच्यामध्ये मी शेंगदाणे, वांग्याच्या मसाल्यामध्ये मग मी शेंगदाण्याचं कूट, थोडासा गरम मसाला, धनिया पावडर थोडीशी आणि लाल तिखट आणि थोडं मीठ हे सगळं टाकते. आणि कधी तर आज कोथिंबीर संपली नाही तर कोथिंबीर पण टाकते. आणि थोडंसं खोबरं ओलं असेल तर कधी ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं कधी तरी टाकते. तर आता छान सगळं व्यवस्थित स्टफिंग झालं आहे. आता भाजीला पण फोडणी दिली, थोडंसं पाणी टाकते, कारण आता जास्त वेळ नाही आहे, नाही तर मग वेळ असता तर मग थोडं पाणी टाकून एकदम शिजवून घेतले असते. तर आता इकडे चपाती पण बनवले मी थोड्या आणि चहा पण ठेवला आहे. तर पीठ थोडंसंच होतं, तर त्यामुळे आता नंतर दुसरं पीठ मळून ठेवलं मी. आणि आता चहा चपाती खाते. दुसरं पीठ मळून मग आमच्यासाठी चपात्या बनवल्या, कारण 2-4 चपात्याचंच पीठ होतं उरलेलं, तर तेवढेच आधी डबा बनवून दिला. आता माझा चहा पिते आता मी, कारण मग उठलं की रात्रभर झोप नाही, दिवसाचं पण झोपायला भेटत नाही, तर त्यामुळं मग ॲसिडिटी पण होते, तर त्यामुळं काही तर उठलं की खावं लागतंय. तर आता त्यासाठी मग मी नाश्ता करत नाही, चहा चपातीच खाते रोज. तर आता सगळं आवरून झालं, बाकीचं आतमधले झाडू वगैरे आता मारून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आतले कपडे जे होते, तर काही काही सू वगैरे करतात रात्री मुली, तर ते बाहेर आता इकडं असं सुकायला टाकते व्यवस्थित. आणि आता मग बाकीची कामं जी क्लिनिंगची आहेत ती तीच. तर आज उशीर उठायला झाला आहे, म्हणजे 7 वाजलेत, पण तरीही बाकीची कामं पटपट आवरतील माझी, कारण पटपट कामं केली आणि सकाळचं जर उठलं की उठल्यापासून मोबाईल हातात नाही घेतला तर तुमची कामं नक्की आवरतील. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. तर आता छान सगळं सोफा वगैरे अरेंज केलं, तर थोडंसं क्लीन करते पटपट मोठं मोठं, कारण व्यवस्थित असं पाणी वगैरे घेऊन कधी तर आठवड्यातून एक वेळ म्हणजे असं व्यवस्थित क्लीन करते, नाही तर मग रोज थोडं थोडं असं पटकन सुक्या कपड्यांनी पुसून घेते सगळं. तर आता फरशी पुसून घेते.
व्यवस्थित. आणि आता पूर्ण कधी कधी बेडरूम राहून जाते, मग नंतर करावे लागते. पण आज आता विही उठली लवकर तर पटकन ती बेडरूम ही क्लीन करून घेतली. आता सगळं थोडंसं गॅलरी क्लीन करते आणि आता ह्याच्यानंतर मग मला आंघोळ पण करता येईल. पण बाळ पण लवकर उठतं कधी कधी, मग बाळाची गुट्टी बनवून थोडंसं मग आज विचार केला, पाणी पण गरम नव्हतं झालं, तर आंघोळीचं पाणी गरम होईपर्यंत मग बाळाची गुट्टी बनवून घेते.
आणि आज शुक्रवार आहे तर.
माझी खूप गडबड चालली आहे, कारण शुक्रवारी राहुकाल असतो, तर तो 6:30 10 ते 12पर्यंत असतो, म्हणजे 1.5 तास असतो नेहमी. तर कधीही तुम्हाला माहीत नसेल तर कॅलेंडरमध्ये नक्की पहा. तर आता त्यासाठी पटकन मी आंघोळ करून घेतली. आणि आता जे शुक्रवारी असते तर ते पूर्ण मी सगळे भांडी वगैरे होते ते असतात तर ते धुवून घेते, म्हणजे कलश वगैरे सगळं तांब्याची भांडी असतात तर ते धुवून पूर्ण नारळामधले कलशामधलं पाणी चेंज करून त्याच्यामध्ये दुसरं पाणी घेते. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल, म्हणजे याचा कधी पाहिला नसेल तर आधीच्या व्हिडिओमध्ये बरीचशीच माहिती मी दिलेली. तर आता पूर्ण पटकन सगळं आवरते, कारण 10:30ला म्हणजे 10:15 वाजलेत ऑलमोस्ट. तर आता 15 मिनटात पूजा माझी तर होत नाही, कारण शुक्रवारी पूजेला थोडासा वेळ लागतो, कारण सगळं पहिल्यापासून म्हणजे घ्यायचं असतं तांदूळ वगैरे हे ते, त्याच्यामध्ये खूप वेळ लागतो. तर त्यासाठी आज पटकन पूजा करून घेते. आणि आजची पूजा मला दाखवायचीच राहिली, म्हणजे पुन्हा नंतर मी व्हिडिओच नाही बनवला, कारण पटपट सगळी पूजा करून घेतली त्यामुळे. तर बाहेर छान असं उंबरटाले पण केलेलं आणि रांगोळी पण छोटीशीच काढलेली. तर रांगोळी काढताना विहीसोबत असते, त्यामुळे जास्त मला काढता पण येत नाही. तर पटकन मी काहीतरी अशी डिझाईन काढते आठवल तशी आणि लगेच आवरून घेते. तर आता सकाळचे कपडे आहेत तर ते धुतलेत, आधीचे कपडे सगळे काढून ठेवले आणि आता दुसरे कपडे जे धुतलेले होते तर ते व्यवस्थित आता सुकायला टाकते. तर दिवसातून 2 वेळ कपडे धुवावे लागतात मला, एक तर सकाळी आणि नंतर संध्याकाळी पण. तर खूप हेक्टिक शेड्यूल होतं, तर दिवसभर तर मग थोडंसं तर फ्रेश ठेवायला लागतं स्वतःला, नाही तर पूर्ण एवढे कामं करून खूप कंटाळा येतो. कारण दोन्ही मुलींना बघायचं प्लस सगळं घरचं काम आवरायचं आणि त्याच्यातून यूट्यूब व्हिडिओ पण बनवायचे, तर खूप वेळ जातो. तर आता हे माझं जेवण करून घेते मी. आणि आता जेवण केल्यानंतर थोडासा आराम केला आणि आता संध्याकाळचं रुटीन चालू. तर संध्याकाळी पहिलं झाडू मारून घेते आणि दिवसभरात विही खूप पसारा करते, तर त्यामुळे आधी झाडू मारून व्यवस्थित घ्यायला लागतो. आणि संध्याकाळी मग त्यांना दोघींनाही विहीला पण तिकडे दूध दिले आणि आता बाळाला पण दूध पाजून घेते थोडंसं, कारण अंगावरचं दूध पुरत नाही, मग थोडंसं असं वरचं दूध पाजलं की मग झोपते ती छान. तर आता बाळाच्या आंघोळीची वेळ झाली, तर त्यासाठी आता मी म्हणजे मागचाच काल व्हिडिओ बनवला आहे की कसं आंघोळ घालते, मालिश कशी करायची, धुरी वगैरे कशी द्यायची, तर ते सगळं सांगितले. आणि रोज हे सगळं मी एकटीच करते, त्यामुळे माझी खूप गडबड होते, तर त्यामुळे मी आंघोळीचं वगैरे रोज व्हिडिओ नाही बनवत. तर आता बाळाला दूध पाजून घेतलं की लगेच मग माझं आवरायलाच घेते. पाणी बाळाचं गरम करत ठेवलं आहे, तर पाणी गरम व्हायला एक 10-15 मिनटं तर लागतात, तर तेवढ्यात माझी बाकीची थोडी थोडी छोटी छोटी कामं करून घेते मी संध्याकाळी. आता जर केस विंचरले नाही तर मग नंतर मला टाईमच नाही भेटत, त्यामुळे आधी वेणी घालून घेतली.
आणि आता पटकन शेकोटी करते, म्हणजे व्यवस्थित आंघोळ होईपर्यंत छानसं पेटून राहते सगळं. तर आता सगळं हे पेटून देते बाहेर आणि पाणी पण गरम होत आले. मग आता बाळाचं तेल पण गरम करायचं आणि त्याची मॉलिश करायला घ्यायची. आणि हे सगळं एकटी करत असल्यामुळे खूप गडबड होते. तर जे बाळ ज्यांचं बाळ लहान आहे त्यांना माहीतच असेल, कारण पटकन जेव्हा बाळाची आंघोळ होते तेव्हा ते विस्तव लागतोच, लगेच धुरी द्यायला लागते. नसेल तर मग कधी विझतो, जर आधीच पेटवून ठेवलं, कधी जर उशीर झाला तर मग नीट पेटतच नाही असं होतं. त्यामुळे व्यवस्थित सगळं टाईम मॅच करावं लागतं. तर आता फायनली बाळाची आंघोळ वगैरे झाली, व्यवस्थित झोपवलं त्याला आणि आता झोपती येते. आता मग नंतर माझी संध्याकाळची देवपूजा चालू होते. तर संध्याकाळी दिवाबत्ती करून इथं मी मंदिरात देव्हाऱ्यात पण दिवा लावते मी वरती, प्लस गणपती बाप्पा म्हणजे यावर्षी विसर्जन नाही केलेलं तर त्यांनाही गणपती म्हणजे गणपतीच्या समोर पण एक दिवा लावते. आणि आत्ताच रिसेंटली म्हणजे एक 8-10 दिवस झाले मग आठवणीनं एक वेळ चालू केलं आहे, तर आता आठवणीत राहते माझ्या. रोज बाहेर पण मी दरवाजाच्या साईडला दिवा लावते. आधी रोज मी ठरवायचे की लावायचं लावायचं, पण व्हायचं नाही. पण आता व्यवस्थित रुटीन बसलं आहे माझं. 8 ते 10 दिवस झालं व्यवस्थित बाहेर संध्याकाळचा पण दिवा लावते मी. तर या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण याने खूप फरक पडतो आपल्या डेली लाईफमध्ये. जेव्हा पण आपण हे करतो तर तेव्हा अनुभव नक्की येतो. तर तुम्ही जर नसेल चालू केलं तर नक्की चालू करा. आणि दिवा जो आहे बाहेरचा तर तो आग्नेय दिशेला ठेवायचा कधीही. तर आता बाहेर पण मी अगरबत्ती आणि थोडासा दिवा लावून घेते. हा आग्नेय दिशेला असा व्यवस्थित दिवा ठेवला आहे. तर आता संध्याकाळी मग नामस्मरण करते थोडा वेळ किंवा रामरक्षा स्तोत्र म्हणते. तर हे सगळं माझं संध्याकाळचं रुटीन आहे. तर या संध्याकाळच्या रुटीनमुळे खूप फ्रेश होतं. जरी दिवसभराचा कंटाळा आला असला तरीही पूर्ण निघून जातो तो. तर आज विहीच्या पप्पांची पार्टी होती, तर त्यामुळं आज त्यांचं जेवण नव्हतं. मग आमच्या दोघींसाठीच मग आज डोशाचं पीठ भिजवलेलं ऑलरेडी मी. तर आता तेच मग मी डोशाचं पीठ म्हणजे डोसा बनवले आमच्यासाठी. आणि आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग संध्याकाळी पाणी येतं. तर पाणी अर्धा पाऊण तास असतं. तर पाणी आलं की मग संध्याकाळचे कपडे धुवून घेते मी. तर आता ते कपडे पूर्ण धुवून घेतलेत आणि मग पाणी आलं की पाणी भरावं पण लागतं थोडंसं, म्हणजे मग जास्त पाईपनेच भरावं लागतं, पण थोडासा वेळ जातोच त्याच्यामध्ये. मग मुली घेत हे थोडंसं खूप अवघड जातं. तरी आज आता जास्त बाळाने कपडे वगैरे खराब केलेले, तर पूर्ण मोठ्या अशा बेडशीट, ही पूर्ण एक मोठी अशी चादर होती तर ती पण पूर्ण धुवून घेतली, गोदरी वगैरे पण सगळं धुवून घेतलं. आणि हे सगळं आवरायला खूप उशीर होतो. रात्री रोज झोपायला 12-12:30 वाजतात, नंतर मध्ये पण उठावं लागतं रात्रीमध्ये, तर त्यामुळे खूप कंटाळा येतो. तरीही मी स्वतःला फ्रेश ठेवते आणि शक्य तेवढं काम पटपट करायचा प्रयत्न करते. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.